नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर चला मग आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर माझ्या यूट्यूब चॅनल प्रिया ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आता दिवाळीची तयारी पण झालेली आहे. तर चला मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि माझा ब्लाऊज पण शिवायचा राहिला आता, म्हणलं तेवढा शिवून घेऊ. आणि उद्या दिवाळी पण आहे, तर म्हटलं उद्या काय वेळ भेटणार नाही, म्हणलं आजच शिवून घेऊ, कारण की कस्टमरचे पण ब्लाऊज होते आणि त्यांचे पण काही शिवले काही राहिले.
तर पहा अशा प्रकारे मैत्रिणींना माझा ब्लाऊज रेडी झालेला आहे उद्याच्याला. तर मला काही जास्त काही डिझाईन आवडत नाही, तर अशी सिम्पलच लेसची डिझाईन बनवली आहे. तर हे पहा अशा प्रकारे मी डिझाईन बनवलेली आहे. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर पुढून मी प्रिन्स कट बनवला आहे. तर चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. परत भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.